C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
वरील विवरणाप्रमाणे विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीत अज्ञात इसमानं मोटरसायकलवरून येऊन फिर्यादी यांच्या मोपेड गाडीला अडकवलेली पर्स घेऊन पसार झालाय. विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर सदतीस दोन हजार चोवीस भारतीय दंड विधान संहिता कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला सूचना दिल्याप्रमाणे सूचनांच्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी अंमलदारांनी गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाल्यानुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हा धामणी रोड इथे येणार असल्याची बातमी मिळाली. गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी अंमलदारांनी लागलीच सदर ठिकाणी सापळा रचून गुन्ह्यातील आरोपींना अटक केली. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी वरीलप्रमाणे पर्स चोरी केल्याचं कबूल केलंय. त्याच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तानाजी कुंभार, महादेव घेरडे, संदीप साळुंके, संदीप घस्ते, मोहम्मद मुलानी, आर्यन देशिंगकर, संकेत कानडे, प्रशांत माळी, संजीव शिवाजी ठोकर, सायबर पोलीस ठाण्याकडील कॅप्टन गुंडवाडे यांनी पार पाडली. या गुन्ह्याचा अधिक तपास police head constable Vikrant Gherde करीत आहेत. ईश्वर उमासे, पोलीस निरीक्षक, विश्रामबाग पोलीस ठाणे, सांगली यांच्याकडून ही बातमी मिळाली आहे. C K news Marathi मुख्य संपादक चंद्रकांत खरात.